जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN news. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दरवर्षीप्रमाणे पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भुजबळांनी ध्वजाला सलामी दिली. यावेळी शहर पोलीस आयुक्तालयातील 11 पोलीस अधिकाऱ्यांना महासंचालकांचे सन्मान चिन्ह जाहीर झाले. भुजबळ यांनी शहरात कोरोनाचा प्रादुर्भाव बराच कमी झाल्याची माहिती देत जिल्ह्यात 75% लसीकरण झाले असल्याची माहिती दिली.
पहिल्या 2-4 दिवसामध्ये तो विषय होता, आता तो विषय राहिला नाही. आता सगळे आरोग्य सेवक सुद्धा स्वतःहून ते जातात. तर अगोदर सुरुवातीला थोडंसं मनामध्ये शंका असते, आता त्या शंका दूर झालेल्या दिसतात.
स्वागताध्यक्षपदी आपली
राज्यपालांनी शेतकऱ्यांचे निवेदन घ्यायला उपस्थित राहायला हवे होते, असे मत पालकमंत्री भुजबळ यांनी व्यक्त केले.
हा, तर ते आता सगळ्यांनाच कल्पना आहे, दिल्लीपासून दिल्लीपर्यंत जी वागणूक जी आहे सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मिळते आहे. पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की शेतकरी एवढ्या लांब लांबून येत आहेत आणि तुम्ही त्यांचं निवेदन घ्यायला सुद्धा हजर नाही. इतर सगळ्या लोकांना भेटण्यासाठी तुम्हाला वेळ आहे आणि शेतकऱ्यांना भेटण्यासाठी वेळ नाही. त्याच्याबद्दल एक चिंता किंवा क्लेश म्हटलं तर क्रोध हा पवार साहेबांनी सुद्धा आणि सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. आणि मला असं वाटतं की ज्या मार्गाने काही गोष्टी होत आहेत राज्यात आणि इतर सगळ्या ठिकाणी, त्या काही फारशा लोकशाहीला पूरक आहेत असं मला वाटत नाही. एक म्हणजे करोना संपलेला नाही, लसीकरण चालू आहे. त्या करोनाच्या पासून जे आहे सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे, नंबर 1. नंबर 2 की जे कृषी वीज पंपाची जी थकबाकी होती आपल्या जिल्ह्यापुरतं मी म्हणतोय, सगळ्या राज्यात ते लागू झालेलं आहे. 3000 कोटीपैकी जवळजवळ फक्त आता 1100 कोटी रुपये फक्त भरायचे आहेत, म्हणजे 2/3 कमी झाले आता. आणि ते 1100 कोटी रुपयामध्ये सुद्धा जवळजवळ 650-700 कोटी जे आहेत हे परत नाशिक जिल्ह्याला ग्रामपंचायत आणि जिल्हा प्रशासनाला मिळणार आहे. तर ती एक महत्त्वाची घोषणा आहे. त्याच्यानंतर या आपला सेवा हक्क योजनेअंतर्गत अगोदर 20 सेवा राज्याने सांगितल्या होत्या, त्याच्यामध्ये 80 सेवा जिल्हा कार्यालयाने अधिकच्या घेतल्या. आज त्याच्यापैकी 5 सेवा जे आहेत हे आपण ऑनलाईन केलेल्या आहेत. म्हणजे घरात बसून जे आहेत या सगळ्या सेवा आपल्याला तक्रार करणं, त्याचा पाठपुरावा करणं हे शक्य होणार आहे. त्याचबरोबर या आपल्या शहराला मराठी साहित्य संमेलन 26, 27, 28 मार्चला होणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, कारण तो आपल्या दृष्टीने आनंदाचा आणि अभिमानाचा असा कार्यक्रम राहणार आहे. आणि अशा रीतीनं अनेक बाकीच्या ज्या गोष्टी ज्या आपण सांगितल्या आणि हळूहळू हळूहळू आपण पुढे जातो आहोत. कोरोना काळामध्ये सुद्धा त्याच्यावर मात करत पुढे चाललेलो आहोत. तर आज लसीकरणाचा कार्यक्रम याचं सुद्धा प्रमाण मोठ्या प्रमाणात आता वाढवण्यात येईल.
याप्रसंगी विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी सूरज मांढरे, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर, पोलीस आयुक्त दीपक पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.